नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज देखील मी एक चर्चेला विषय तुमच्याकडे घेऊन आलो आहे आणि तो विषय, त्या विषयाची कल्पना कदाचित तुम्हाला असेल. मी डायलेमामध्ये होतो गेले आठवडाभर, आज करू का उद्या करू, आज करू का उद्या करू, आणि कारण मला माझं मन तयार होत नव्हतं की कधी करावं, काय ह्याच्याबद्दल, या विषयाबद्दल आणखीन रिसर्च करावा, याबद्दल मी द्विधा मनस्थितीमध्ये होतो. विषय कुठला आहे तुम्हाला कळलंच असेल की राहुल गांधींनी जी वोटचोरीचे प्रकरणं आणि त्यांचे बॉम्ब, ॲटम बॉम्ब आणि हायड्रोजन बॉम्ब याबद्दल ज्या काही प्रेस कॉन्फरन्स घेतल्या त्याच विषयाला धरून मी तुमच्याशी आज चर्चा करणार आहे. नेहमीप्रमाणे माझी चर्चा सुरू होण्याच्या अगोदरच नेहमीचंच माझं आव्हान असेल की तुम्ही जर माझे व्हिडिओज पाहत असाल तर माझ्या चॅनेलला न चुकता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा सगळीकडे. हा चॅनेल विनामूल्य आहे. स्वातंत्र्य, लोकशाही, व्यक्तिगत स्वातंत्र्य, लिबर्टी यांचा पुरस्कर्ता आहे. जिथे जमेल तिथे सामान्यातल्या सामान्य माणसांचे राजकीय, सामाजिक, आर्थिक इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्याचा मी प्रयत्न करत असतो. हा चॅनल पूर्णपणे स्वतंत्र आहे. कुठल्याही राजकीय पक्षाच्या मेंबरशिपवर अथवा आर्थिक पाठिंब्यावर तो सुरू नाही. तो हा माझा एक खांबी काम आहे. आता मी विषयाकडे वळतो की राहुल गांधींनी गेले महिनाभर त्यांचा पहिला ॲटम बॉम्ब फोडला आणि ते फोडल्यानंतर त्यांनी आणखीन एक पत्रकार परिषद गेल्या आठवड्यात घेतली. पहिली 7 ऑगस्टला, 7 सप्टेंबरला घेतली, त्यानंतर गेल्या आठवड्यात एक पत्रकार परिषद घेतली. या दोन्ही पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी भाजपचं मोदी शासन, मोदींचं सरकार, गुजराती लॉबी आणि नरेंद्र मोदी आणि होम मिनिस्टर शहा हे वोटचोरी करून कसे निवडून आलेत हे पुराव्यासकट त्यांनी दाखवून दिलं. मला जे काय मी द्विधा मनस्थितीमध्ये होतो याचं कारण की मी राहुल गांधींची पहिली प्रेस कॉन्फरन्स एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळा बघितली. दुसरी कॉन्फरन्स, त्यांची प्रेस कॉन्फरन्स देखील मी जवळजवळ 4 ते 5 वेळा बघितली. मी एक व्यक्तिमत्व विकास या विषयातला आणि संभाषण कलेतला मी तज्ज्ञ आणि ट्रेनर असल्यामुळे मी पाहत असताना मी त्या माणसाची बॉडी लँग्वेज, त्याचं टोन, तो कुठल्या भाषेत बोलते, सगळं माझं ऑब्झर्वेशन असतं आणि ते मी नोट डाऊन करत असतो. त्यामुळे मी ते दोन्ही पत्रकार परिषदा राहुल गांधींच्या मी अनेक वेळा पाहिल्या, कळलं की नाही. आणि माझे अनुमान जे असतात ते त्यांची बॉडी लँग्वेज बघून पण असतात, त्यांच्या कंटेंटवर पण असतात. आता राहुल गांधींनी ज्या पत्रकार परिषदेमध्ये ते ॲटम बॉम्ब फोडलेत त्याच्या डिटेलमध्ये मी काय जाणार नाही. त्यांनी उदाहरणासकट प्रॅक्टिकल उदाहरणं देऊन म्हणजे लोकसभा म्हणजे इलेक्शन कमिशननी दिलेल्या म्हणजे कागदपत्रांचाच अभ्यास, ॲनालिसिस, विश्लेषण करूनच त्यांनी त्यांची कन्क्लुजन त्यांच्या टीमनी काढलेली होती. ती त्यांनी पुराव्यासकट दाखवली स्क्रीनवर, कळलं की त्यांनी जे प्रेझेंटेशन दिलं त्याच्यामध्ये त्यांनी त्या जे आरोप केले त्याचे प्रूफ पण दिले आणि त्याच्यामधनं त्यांच्या सगळं प्रेस कॉन्फरन्समधनं त्यांनी हे गोष्ट सिद्ध केली. पहिलं म्हणजे दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कर्नाटकमध्ये आळंद का कुठलं जे कॉन्स्टिट्युएन्सी त्याच्यामध्ये कशा रीतीने मतदारांची नावं गाळण्यात आली, जे ॲप्लिकेशन दिले गेले जवळ 600 का 6,000 मतांचे, आणि कशा रीतीने ते नावं जोडली गेली ह्याचं विश्लेषण त्यांनी केलं. आणि त्यांनी सांगितलं त्या प्रेस कॉन्फरन्स की माझा हायड्रोजन बॉम्ब देखील येणार आहे, पण त्यांनी सांगितलं जोपर्यंत माझ्या हातामध्ये पुरावा भक्कम येत नाही तोपर्यंत मी ते काय त्या संदर्भात बोलणार नाही. तेव्हा त्यांचं रिसर्च वर्क, त्यांचं आणि त्यांच्या टीमचं रिसर्च वर्क अजूनही सुरू आहे. याच्यामध्ये राहुल गांधींनी सांगितलं त्याप्रमाणे 2014पासूनच निवडून आल्यानंतरच्या ज्या काही इलेक्शन झाल्या त्या प्रत्येक इलेक्शनमध्ये ही वोटचोरी झालेली आहे, पण ती जनतेच्या लक्षात येत नव्हती. राहुल गांधींच्या लक्षामध्ये 2019च्या इलेक्शन नंतरच आलं होतं की याच्यामध्ये वोटचोरी काहीतरी होतं आहे, काहीतरी प्रकरण आहे, पण त्यांच्याकडे पुरावा नव्हता, कळलं की नाही. त्यामुळे ते गप्प बसले आणि ते पुरावा शोधण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केला. म्हणजे एका बाजूला गुजरात लॉबी, मुख्य prime minister Modi, home minister Shah आणि भारतीय जनता पक्ष हे इलेक्शन चोरीचं इलेक्शन मतांची चोरी करून सत्तेत कायम राहण्याचं प्रयत्न करण्यासाठी एक सिस्टीम डेव्हलप करत होती आणि त्या सिस्टीमचा पर्दाफाश करण्यासाठी राहुल गांधी देखील 6 वर्ष काम करत होते. आत्ता त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. <coughs> हे दोघंही म्हणजे Gujarat lobby, prime minister, home minister, Bharatiya Janata Paksha आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, हे दोन्ही जे टोकं आहेत, दोन पॅरलल चाललेले, ह्या दोघांनी गेल्या 7-8 म्हणजे सत्ताधारी पक्षाने आणि प्राईम मिनिस्टरच्या लॉबीने तर गेली जवळजवळ 11 वर्ष आणि राहुल गांधी गेली 6 वर्ष. या लोकांचं हार्डवर्क या सगळ्या याच्यामध्ये आहे. आणि मुख्य म्हणजे ही राहुल गांधींची दुसरी प्रेस कॉन्फरन्स जवळजवळ 1 कोटी लोकांनी ऑनलाईन बघितली आणि मग इतर सोशल माध्यमातून जवळजवळ 10 कोटी लोकांनी त्यांची ती प्रेस कॉन्फरन्स बघितली. It was one of the best example of the solid concrete presentation. Rahul गांधींची बॉडी लँग्वेज ही अत्यंत पॉझिटिव्ह होती, कॉन्फिडन्सयुक्त होती. त्यांच्या आवाजाचा स्तर हा कधी म्हणजे उच्च श्रेणीत गेलाच नाही ते, पण त्यांचं प्रत्येक शब्द आणि त्यांचं प्रत्येक वाक्य हे त्यांचा कॉन्फिडन्स दाखवत होता आणि आपण जे काय दाखवतो आहे लोकांना त्याबद्दल असलेला त्यांचा विश्वास दर्शवत होता. कळलं? त्यांनी भरमसाठ बिनबुडाचे आरोप जसे प्रेस स्टेटमेंटमध्ये केले जातात, किंवा प्रेस कॉन्फरन्स तशा प्रकारचं केलं आणि त्यांनी सर्व पत्रकारांच्या प्रश्नांना देखील समर्पक उत्तरं दिली. त्यांना जेव्हा विचारण्यात आलं की तुम्ही आता कोर्टात जाणार का हे प्रकरण घेऊन, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले, कोर्टात जाणे माझं काम नाही. माझं as a leader of opposition, विरोधी पक्षनेता म्हणून जे काय घडतंय ते लोकांच्या पुढ्यामध्ये आणून दाखवणं हे माझं काम आहे. पुढचे मी काय याचा ठेका घेतलेला नाही. आणि या स्पष्टपणे त्यांनी या गोष्ट सांगितलं. आणि हे जे राहुल गांधींनी दाखवलं ह्याचा ॲनालिसिस करताना एक गोष्ट लक्षात येतं की जसं मी अगोदर म्हटलं त्याप्रमाणे <coughs> गेली 11 वर्ष म्हणजे 14 साली जी लोकसभेची इलेक्शन झाली त्यानंतरच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये त्यांना मोदींना सत्तेची इतकी चटक लागली, RSSला सत्तेची इतकी चटक लागली की त्यांच्या याप्रमाणे की त्यांनी आता ठरवलं, ते जे सांगत होते की आम्हाला 2047पर्यंत आम्ही राहणार राहणार, ते त्यांचं प्लॅनिंग हे असंच चाललं होतं की त्यांना हे कळत होतं की आपण काही जास्त काळ सत्तेवर राहू शकणार नाही, कारण आपलं मत, आपलं इंटेन्शन हे लोकांना सत्तवण्याचंच आहे, मनुस्मृती चालण्याचं आहे. समाजामध्ये बटेंगे तो कटेंगे, हिंदू मुसलमान जाती जातीमध्ये भेदाभेद करून अर्थव्यवस्थेची पुरी विल्हेवाट लावण्याचंच आपलं षडयंत्र आहे. त्यामुळे आपण सत्ता मतांच्याद्वारे आपण काय कायम सत्तेमध्ये राहू शकणार नाही ह्याची जाणीव RSSच्या लोकांना, मोदींना, गुजरात लॉबीला ही सत्ता त्यांच्या ताब्यात आल्यापासून होत होती. त्यामुळे त्यांनी हे जे षडयंत्राची सुरुवात 2014 नंतर केलं आणि ते गुजरातची जी मागची इलेक्शन झाली 5 वर्षापूर्वी ती म्हणजे काँग्रेस जिंकता जिंकता काँग्रेसच्या तोंडातनं तो घास जिंकला गेला अगदी थोड्याशा मता ह्यानी. त्यानंतर राजस्थानची इलेक्शन झाली, मध्य प्रदेशची इलेक्शन झाली, त्याला निरनिराळ्या म्हणजे लाडकी बहिणीचं नाव घेऊन मध्य प्रदेशची इलेक्शन जे गेलं हायजॅक करण्यात आली, राजस्थानमध्ये तेच झालं, कळलं की नाही. आणि त्यानंतर मात्र हे ह्या सगळ्या इलेक्शन हे एक त्यांना म्हणतात ना टेस्ट केस होत्या भारतीय जनता पार्टीसाठी, मोदींसाठी, शहासाठी. ह्या सगळ्या इलेक्शन हे टेस्ट केस चालले होते, त्यांची टेस्ट चालली होती. आपण जे काय करतो त्याला यश येत आहे का, त्यांना त्या त्या ठिकाणी यश मिळत गेलं आणि त्यांचा कॉन्फिडन्स त्या त्या इलेक्शनच्या फ्रॉड करून मिळवलेल्या विजयामुळे वाढत होता, कळलं की नाही. मग त्यांनी ठरवलं की आता एक परमनंट पॅरलल असं एक आपल्याला साखळी तयारी करायला लागेल, एक माणसांची साखळी करावी लागेल, एक म्हणजे तंत्रज्ञानाची एक साखळी असेल आणि ती अखंड भारतभर पसरवून त्याच्या माध्यमातून येणारी प्रत्येक इलेक्शन आपण जिंकू अशी तजवीज आपण करून ठेवायला पाहिजे. आणि त्याच प्लॅनिंगवर त्यांनी गेले 10 वर्ष, गेले 6-7 वर्ष त्यांनी फोकस करून ते आता काम करत होते. हे पन्ना पेज वगैरे सगळं सुरू झालं ना, त्याच काळामध्ये हे सगळे षडयंत्र सुरू झालं. आणि त्याची पहिली पायरी म्हणजे त्यांनी काय केलं तर त्यांनी म्हणजे जी कमिटी होती to nominate the chief election commissioner of India, त्याच्यामध्ये नवीन कायदा करून, सुधारणा करून नवीन कायदा लोकसभेमध्ये आपल्या पाशवी बहुमताच्या बळावर मान्य करून घेतला. आणि जी तीन जणांची जी ओरिजिनल कमिटी होती ती म्हणजे prime minister, leader of opposition आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया, हे तीन टोकाचे तीन लोक एकत्र येऊन चीफ इलेक्शन कमिशनरचं नॉमिनेट करतील, त्याची निवड करतील. याच्यामध्ये मोदींनी हट्टाने बदल केला आणि चीफ जस्टिसला त्यातनं काढून टाकलं आणि त्याच्याऐवजी म्हणजे नवीन बिल आणून त्यांच्या पसंतीचा एक माणूस तिथे येईल, प्राईम मिनिस्टर नॉमिनेट करतील तो माणूस करून ती नवीन कमिटी केली, ज्याच्यामध्ये ते स्वतः राहिले, राहुल गांधी अपोजिशन लीडर म्हणून, आणि तिसरं म्हणजे राजनाथ सिंगला त्यांचा म्हणजे जो रबर स्टॅम्प आहे त्यांचा त्याला घेतला आणि त्यांनी आपल्या पसंतीचा माणूस इलेक्शन कमिशनर म्हणून आणला. दुसऱ्या बाजूला त्यांनी अशी पण अमेंडमेंट केली की जो माणूस आपलं सगळं काम करणार आहे, होयबा असेल, त्याला संरक्षण देण्यासाठी त्यांनी दुसरं एक गोष्ट केली, ती म्हणजे तो जो माणूस असेल चीफ इलेक्शन कमिशनर, त्याच्या कारकिर्दीमध्ये आणि त्याची कारकीर्द संपल्यावर भारतातल्या कुठल्याही कोर्टामध्ये, ट्रायल कोर्टापासून ते सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई म्हणजे त्याच्याविरुद्ध कुठलीही कोर्ट केस उभी राहणार नाही, करता येणार नाही, असा कायदा त्यांनी लोकसभेमध्ये मान्य करून घेतला पाशवी बहुमताच्या बळावर. त्यानंतर त्यांनी ज्या इलेक्शन झाल्या म्हणजे राजीव कुमारनी 2019 24च्या इलेक्शनमध्ये काय प्रताप करून त्यांना निवडून आणलं हे देखील त्यांचा एक टेस्टकेसच होती आणि ती त्याला जवळजवळ 100% यश त्याच्यामध्ये मिळालं. राजकीय निरीक्षकांच्या अंदाजाप्रमाणे त्यांना फक्त 140च सीट्स मिळाल्या होत्या, त्या त्यांनी 240 करून दाखवल्या. मध्यंतरी मी वाराणसीला गेलो होतो उत्तर प्रदेशाच्या दौऱ्यावर, तिथे तर लोक सरळ म्हणत होते बनारस वाराणसीला की मोदी तो यहाँ से वोट चोरी करके जीत के आए. सामान्य रस्त्यावरचा माणूस ते म्हणत होता, कळलं की नाही. त्यानंतर झालेली हरियाणाची इलेक्शन जी काँग्रेस जिंकत होती, महाराष्ट्राची इलेक्शन आली जी विरोधी पक्षांची आघाडी जिंकत होती, या सगळ्या इलेक्शन राजीव कुमारने सगळ्या गोष्टी त्यांच्या या षडयंत्राचा भाग म्हणून त्यांना जिंकून दिल्या. मग त्याच्यामध्ये काय त्यांचं प्लॅनिंग होतं, जे चाललं आहे ते त्याच्यामध्ये मतांचे ॲडिशन करून घ्यायचं, मतं डिलीट करायची म्हणजे काढून टाकायची, जे विरोधी पक्षांची मतं दिसतात त्यांना काढून टाकायचं मतदार यादीतून त्यांची नावं, आणि EVM hack करायचं, असं हे तीन पदर. आणि पहिली म्हणजे म्हणजे नवीन हे आणून to nominate the chief election commissioner of India, ती कमिटीची पुनर्रचना केली. अशा चार स्टेजेसमधनं त्यांचं हे षडयंत्र आज सगळ्यात चालू होतं. राहुल गांधींनी त्यांच्या पहिल्या कॉन्फरन्समध्ये हे सगळ्या गोष्टी म्हणजे जे मी सांगितलं चीफ इलेक्शन कमिशनचं नेमणूक करण्याची कमिटी, त्यानंतर ॲडिशन कशा प्रकारे त्यांनी केले, त्यानंतर डिलिशन कसं केलं, हे त्यांनी राहुल गांधींनी पहिल्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तो ॲटम बॉम्ब फोडला.
कळलं की? आणि त्यांनी देखील प्रूफ दाखवलं. कळलं की नाही? जे काय तुटपुंज म्हणजे कर्नाटकमधल्या असेंब्ली सीटचं त्यांनी जे ॲनालिसिस केलं, जे प्रचंड हार्डवर्क करून त्यांनी जे ॲनालिसिस केलं ते 100% खरं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. ते झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, गेल्या आठवड्यात जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, जी 1 कोटी लोकांनी ऑनलाईन पाहिली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता ह्याच्यानंतरची पुढची स्टेप्स काय आहेत, कसं चाललं आहे त्यांचं काम, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये यश आल्यानंतर आता एक परमनंटली आपण सत्तेमध्ये राहण्यासाठी त्यांनी काय केलं, एका बाजूला SIR चालू केलं, ज्याच्यामध्ये त्यांना जी लोकं नको आहेत त्यांची नावं 12 डॉक्युमेंट्स द्या, ज्या सामान्य माणसाकडे असू शकत नाही तर अनपढ माणसं ती 12 डॉक्युमेंट्स आणणार कुठून, तर त्यांना मतं म्हणजे तुमचा जो जन्मजात हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क आहे मतदान करण्याचा, तो काढून घेण्याचं षडयंत्र एका बाजूला केलं. दुसऱ्या बाजूला आता त्यांच्या ह्या पुढच्या स्टेजमध्ये त्यांनी सॉफ्टवेअरचा उपयोग केला. कळलं की नाही? ज्या योगे त्यांना पाहिजे तेवढी मतं मतदार यादीमधनं काढून टाकायची आणि त्यांना पाहिजे तेवढी मतदार नोंदवून घ्यायचं आणि आपलं मतदानाचा टक्का वाढवायचं. या दोन्ही गोष्टी करणारं एक सॉफ्टवेअर त्या लोकांनी गेल्या काही वर्षात डेव्हलप केलं असावं असं राहुल गांधींनी आरोप करून ते सिद्ध पण करून दाखवलं. या सॉफ्टवेअरनुसार ज्या लोकांची नावं डिलीट आळंद जे कर्नाटकमधनं त्यांनी कॉन्स्टिट्युएन्सी घेतली विधानसभेची, त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ 6,600 का 6,000 लोकांची नावं काढून टाकण्यात आली होती. त्या PLOच्या एका नातेवाईकाचं नाव काढून घेतलं म्हणून तिने एन्क्वायरी केल्यानंतर हे प्रकरण बाहेर आलं आणि ती 6,000 नावं शेवटी त्यांना काढता आली नाहीत, त्यांना रिटर्न करावी लागली. त्यानंतर ते कर्नाटकमध्ये त्याच्यावर पोलीस केस झाली, FIR नोंदवला गेला वगैरे वगैरे सगळं झालं. त्याचं सखोल विश्लेषण करताना त्यांच्या राहुल गांधींच्या टीमच्या लक्षात आलं की ही जी नावं डिलीट केली जात होती तो करणारी ती जी व्यक्ती होती, म्हणजे जर कर्नाटकमधले नावं जर डिलीट करायची असतील तर तो माणूस दिल्लीत बसलेला असेल, तो कुठे उत्तर प्रदेशला बसलेला असेल, ते सॉफ्टवेअर तो तिकडनं वापरतो, स्वतःच्या मोबाईलवरनं तो करत नाही आहे ऑनलाईन. तो मोबाईल कोणाचा नंबर नाव वापरतो आहे, तर मतदार लिस्टमध्ये जे पहिलं नाव येतं, म्हणजे ब्लॉक वाईज असतं ना, वॉर्ड वाईज, एका वॉर्डमध्ये 40 मतदार याद्या आहेत, तर जी पहिली यादी मिळेल त्या पहिल्या यादीमधलं जे पहिलं नाव असेल 40पैकी, दुसऱ्या यादीतले जे पहिलं नाव असेल, तिसऱ्या यादीमधलं जे पहिलं नाव असेल त्या मतदाराचा नावाचा उपयोग करायचा आणि रात्री 12 नंतर ते जे काय सॉफ्टवेअर होतं त्यातनं ह्या XYZ माणसांची एकेका वेळेला 10-10, 12-12, 25-25 नावं डिलीट करण्याचं ॲप्लिकेशन करायचं. इलेक्शन कमिशन त्यांच्या हातात असल्यामुळे इलेक्शन कमिशनच्या लक्षात ती गोष्ट आली तरी इलेक्शन कमिशनच त्यांचं असल्यामुळे ती डिलीट करण्याचा जो प्रोसेस, जो ॲप्लिकेशन होतो इलेक्शन कमिशन मान्य करून ती नावं डिलीट करत होतं. असं हे मोठं षडयंत्र राहुल गांधींनी या दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या निदर्शनास आणून दिलं. कळलं की नाही? आता याच्या योगे त्यांनी सांगितलं की ही गोष्ट सातत्याने, विशेषतः 2019 नंतर सातत्याने होत आहे. त्याची सुरुवात 14 नंतर ज्या इलेक्शन झालं तिथे झालं, त्या सगळ्या टेस्ट केस करून झाल्यानंतर आता त्यांना फुलप्रूफ अशी एक पद्धत पाहिजे BJPला, गुजरात लॉबीला, पंतप्रधान मोदींना आणि होम मिनिस्टर शहाना, की जेणेकरून ते येणारी अनेक शेकडो वर्ष ते सत्तेवर राहतील अशी त्यांना पद्धत अंमलात आणायची आहे, ज्याच्यामध्ये मतदानाचा हक्क हा फक्त भारतीय जनता पक्षाला सपोर्ट करण्याला लोकांकडेच असेल मेजॉरिटी, आणि जे बाकीचे मतदार असतील ते मायनॉरिटीमध्ये असतील, ते विरोधी पक्षांचे असतील, जेणेकरून विरोधी पक्षाने किती आपटली तर त्यांचं त्या इलेक्शन रिझल्टमध्ये काहीही परिणाम, इलेक्शन रिझल्टवर काहीही परिणाम होणार नाही, अशी पद्धत त्यांनी आता डेव्हलप केली. आता ह्या पद्धतीमध्ये जी राहुल गांधींनी एक्सपोज केली त्याच्यामध्ये त्याला काउंटर अटॅक इलेक्शन कमिशन त्यांना उत्तरही देऊ शकत नाही. आणि पहिल्या कॉन्फरन्समध्ये जसं त्यांनी राहुल गांधींवर अटॅक केला तसा ते इलेक्शन कमिशनने दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्स राहुल गांधींच्यावर काही आरोप करू शकले नाही. इतकं निशब्द इलेक्शन कमिशन ला त्यांनी निशस्त्र करून टाकलं राहुल गांधींनी. कळलं की नाही? आणि त्यांनी सांगितलं की माझा आता हायड्रोजन बॉम्ब पण येणार आहे. तज्ज्ञ म्हणतायत की तो हायड्रोजन बॉम्ब बहुधा नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघामधला असावा, की त्या इलेक्शनमध्ये 7 फेऱ्यांपर्यंत नरेंद्र मोदी पिछाडीवर होते. त्यानंतर 2 तास इलेक्शन कमिशनची साईट हॅक म्हणजे डेट झाली आणि डायरेक्ट मोदी निवडून आले असं इलेक्शन कमिशनने जाहीर करून टाकलं. कळलं? आता ते खरं काय खोटं काय ते येणारा काळच सांगू शकणार आहे. पण राहुल गांधींनी आपल्या हे सर्व झाल्यानंतर प्रेसच्या लोकांना जी उत्तरं दिली ती इतकी समर्पक होती. जसं मी पहिलं सांगितलं, त्यांनी सांगितलं की आता ह्याच्या पुढचं माझं काम, त्याचा सगळा पुढची कारवाई जाणार, कोर्टात जाणार की काय करणार, याही कारवाई करण्याचं ठेका काय मी घेतलेलं नाही. हे सगळ्या ज्या कॉन्स्टिट्यूशनच्या संस्था आहेत त्यांचं काम आहे, ज्या संस्था ते इलेक्शन कमिशनचं काम आहे. मी जे काही आरोप केले त्याची चौकशी करून याचा कल्प्रिट आहे ते तुम्ही लोकांच्या पुढे आणायला पाहिजे, असं राहुल गांधींनी अतिशय कॉन्फिडेंटली त्यांच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्समधल्या प्रश्नांना, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. कळलं? आणि त्यांनी सांगितलं, हे करत असताना त्यांनी नंतर प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर त्यांनी एक ट्विट केलं एक्सवर आणि त्यात त्यांनी सांगितलं हे XYZ असं असं आहे आणि मी लोकांच्या बरोबर आहे. आणि त्यांनी काय सांगितलं प्रेस कॉन्फरन्स की मी कोर्टात वगैरे जाणार नाही, ते माझं काम नाही. मग त्यांनी काय सांगितलं की जनरेशन झेड जी याच्याकडनं ते सगळं अपेक्षा करतायत. आता ही जनरेशन झी म्हणजे काय, काय गौडबंगाल आहे, तर 1997 ते 2015पर्यंत जी लोकं जन्माला आली त्यांचा समावेश या जनरेशन झीमध्ये करण्यात येतो. म्हणजे ती साधारण 16 ते 30च्या दरम्यान ही जनरेशन असते. कळलं की नाही? 16 ते 30च्या दरम्यान. आणि अखंड जगभर जेवढ्या क्रांती झाल्या आहेत, जगभर जेवढे लोकांचे उठाव झालेत, ते उठाव यशस्वीपणे करणारी ही जनरेशन झीच आहे. त्यालाच त्यांनी आवाहन केलं की आता ह्याची पुढची स्टेप आहे ती जनरेशन झीनं करायला पाहिजे. आणि हे त्यांचं ट्विट आल्यानंतर भारतीय जनता पक्षासह पंतप्रधानांसह सगळा म्हणजे हे षडयंत्र करणारी लॉबी हादरली. कळलं की नाही? कारण बांगलादेशमध्ये झालं, श्रीलंकेमध्ये झालं आणि आता नेपाळमध्ये जो जनमताचा उद्रेक झाला त्याच्यामधली सहभाग घेणारी जनरेशन झीच होती. कळलं की नाही? या जनरेशनला, ही जनरेशन काही वाचन नाही करत, ती लिखाण नाही करत, ती सोशल मीडियावर पोचली गेलेली आहे. त्यांचं जे वाचन आहे, पाहणं आहे ते पाहतात जास्त आणि ॲनालिसिस करतात. कळलं की नाही? असे ह्या जनरल झीला त्यांचं ओपिनियन बनवण्यासाठी म्हणून मी म्हटलं की त्यांची जी राहुल गांधींची प्रेस कॉन्फरन्स आहे ती 1 कोटी लोकांनी ऑनलाईन बघितली आहे आणि 10 कोटी लोकांनी ती निरनिराळ्या माध्यमातून बघितली आहे. कोणी रील बघितले, कोणी आणखीन काय बघितलं, कोणाने कोणाचे कॉमेंट्स बघितले. मी जसं आता व्हिडिओ करतो असे काही लोकांनी त्यांचे व्हिडिओज बघितले. याच्या माध्यमांना ती आणि त्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स करायच्या अगोदर पहिली प्रेस कॉन्फरन्स आणि दुसरी प्रेस कॉन्फरन्स याच्यामधला जो काळ होता त्याच्यात त्यांनी बिहारमध्ये वोट चोरीबद्दलच्या विरुद्ध जी यात्रा काढली त्यांनी बिहारमध्ये सैलाब तयार केला. राहुल गांधींनी <coughs> जनमताचा सैलाब तयार केला आणि लोकमत जागृत केलं. पण त्यांचं दुर्दैव असं आहे की बिहारच्या बाहेर यांच्या मीडियामधनं त्यांनी जितका प्रचार करायचा तो केलाच, पण इतर विरोधी पक्षांनी त्यांच्या त्या त्या राज्यामध्ये ही चळवळ उचलून धरायला पाहिजे होती. कळलं की नाही? ती उचलण्यात इतर विरोधी पक्ष म्हणजे NDAमधले कमी पडले असं माझं प्रामाणिक मत आहे. कळलं की नाही? प्रत्येक राज्यामधले NDAच्या पार्टनरनी जी ही चळवळ राहुल गांधींनी खो दिल्यानंतर उचलली असती तर ह्या क्षणाला अखंड भारताचं चित्र वेगळं झालं, राजकीय चित्र वेगळं झालेलं असतं. तरी पण जिद्द न हरता राहुल गांधी एक हाती ही लढत लढतातच आहे. आणि ते कळलं की नाही? त्यांनी सांगितलं की माझा जो हायड्रोजन बॉम्ब आहे तो येणार आहे, पण माझ्या हातात कॉन्क्रीट 100% प्रूफ आल्याशिवाय मी काय तो फोडणार नाही. कळलं की नाही? त्यांची तयारी चालू आहे. आता ही जनरेशन झीचं जे मी सांगत होतो ती अत्यंत हुशार, संयमी आहे. संयमी म्हणण्यापेक्षा त्यांनी एखादी गोष्ट डोक्यात घेतली की ते यशस्वीरित्या करतात. आणि ही जी जनरेशन जी आहे ती 14 सालापासून या भारतीय जनता पक्षाला 100% सपोर्ट करणारी होती. आणि आता ती जनरेशन जी आहे ती जवळ आता 30च्या आसपास आलेली आहे. आणि त्यांना आता 11 वर्षानंतर कळून चुकलं की आपण ज्यांना मतं दिली, ज्यांच्याकडनं काही आपण चांगल्या ठोस अपेक्षा बाळगल्या, त्या त्या पक्षांनी, त्या नेत्यांनी, त्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी आपल्या हातात करवंटी दिलेली आहे. आपल्या पदरात काही पडलेलं नाही शिवाय ह्या करवंटीशिवाय, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ते कशाच्या जोरातनं केलं? आपण ज्यांना निवडून आलेले सरकार म्हणतोय, हे तर खरं निवडून आलेलं सरकारच नाही आहे. हे जे 2019 2024च्या ज्या इलेक्शन भारतीय जनता पक्ष आणि मोदींनी जिंकल्या आणि स्वतःचा जो डिंडोरा अखंड भारतभर वाजवत होते, परदेशात जाऊन वाजवत होते, तो अतिशय खोटा आहे. हे या जनरेशन झीच्या आता सातत्यानं लक्षात येऊ लागले. आणि त्याची धडकी नरेंद्र मोदी, शहा आणि भारतीय जनता पक्ष आणि RSSने घेतली आहे. कारण ह्याच्यामध्ये श्रीलंकेमध्ये, बांगलादेशमध्ये आणि याच्यामध्ये नेपाळमध्ये जे काय झालं ते जर तशा प्रकारचं काही इथे झालं तर ह्यांना देश सोडण्याशिवाय दुसरा पर्याय यांच्या हातामध्ये राहणार नाही, याची पूर्ण त्यांना जाणीव आहे. आणि सत्ता जर गेली तर नरेंद्र मोदी आणि शहा आणि गुजरात लॉबीवर शेकडो क्रिमिनल केसेस कोर्टामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे आणि मग त्यांना चेहरा लपवून जगण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. त्यामुळे ही राहुल गांधींची ज्या हुशारीने, ज्या संयमाने कोणावरही बेछूट आरोप न करता कॉन्क्रीट प्रूफ दाखवून जनतेच्या पुढे जाणारा आणि ह्या एकाधिकारशाही विरुद्ध, या अन्यायाविरुद्ध, याचा प्रतिकार करणारी ही एकच राजकीय व्यक्ती ह्या क्षणाला भारतामध्ये आहे, ती म्हणजे राहुल गांधी. हे त्यांनी स्वतःच्या परफॉर्मन्सने सिद्ध करून दिली, त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावून केली. मी राहुल गांधींवर जो एक अगोदर व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी त्यांचं ॲनालिसिस केलं आहे. त्यांनी एक हाती स्वतःची लिडरशिप कशा रीतीने पक्षामध्ये भारतामध्ये प्रस्थापित केली हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले, नक्की बघा तो व्हिडिओ माझा. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील राहुल गांधी एक हाती, मला पूर्ण खात्री आहे की राहुल गांधी येणाऱ्या काळामध्ये लोकशाही मार्गाने, शांततापूर्व मार्गाने, गांधीजींच्या मार्गाने भारतीय जनता पक्ष आणि RSS आणि या गुजरात लॉबीची सत्ता येणाऱ्या काळामध्ये ते नक्की उलथवून लावणार. आणि त्यासाठी त्यांच्या त्या expecting lot from the generation Z to take the issue further हे जे त्यांचं एक्सवरचं ट्विट आहे हे फार बोलकं आहे. बघूया काय होतं ते. तोपर्यंत तुमच्याप्रमाणे मी देखील राहुल गांधींच्या हायड्रोजन बॉम्बची अपेक्षा करतोय. बघूया त्यातनं काय निपजतं ते. मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर याला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तो इतरांशी शेअर करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तो तुम्ही please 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 take care of your health. Thank you.